आपण रोज पाहतो, पण कधी समजून घेत नाही. आपल्या गावात रस्त्याच्या कडेला किंवा देवळाच्या या ठिकाणी शांतपणे उभं असलेलं एक झाड, वड, पिंपळ आणि औदुंबर. पण तुम्हाला माहीत आहे का, या तीन झाडांमध्ये एक अद्भुत शक्ती दडलेली आहे, जी हजारो वर्षांपासून लोकांना संरक्षण, आशीर्वाद आणि ऊर्जा देत आली आहे. भारतीय धर्मशास्त्रात सांगितलंय, जिथे वड, पिंपळ आणि औदुंबर असतं तिथे देवांचं वास्तव्य असतं. वड म्हणजे ब्रह्मा, पिंपळ म्हणजे विष्णू आणि औदुंबर म्हणजे दत्तात्रेय. म्हणूनच या झाडांना कापणं, तोडणं किंवा त्यांना त्रास देणं पाप मानलं जातं. गावोगावी एक कथा नेहमी सांगितली जाते, रात्री वड किंवा पिंपळाखाली जाणं टाळावं. काहींना वाटतं तिथे देवांचा वावर असतो, तर काहींना वाटतं त्यांच्या भोवती असणारी शक्ती फार प्रभावशाली असते. अनेक ठिकाणी सांगितलं जातं, नवस केल्यावर पिंपळाला सात प्रदक्षिणा घातल्या तर मनोकामना पूर्ण होते. औदुंबराखाली बसून ध्यान केल्यावर दत्तगुरूंची कृपा मिळते. हे अनुभव अनेकांनी प्रत्यक्ष घेतले आहेत. विज्ञानही या झाडांचं महत्त्व मान्य करतं. वड आणि पिंपळ हे चोवीस तास ऑक्सिजन देणारे झाडे आहेत, रात्रंदिवस. यांची पानं, फळं आणि सावली मनाला शांत करणारी, शरीराला ऊर्जा देणारी असते. औदुंबर मेडिकल सायन्समध्ये रक्तशुद्धी, मानसिक शांती आणि श्वसन सुधारण्यासाठी प्रसिद्ध आहे. आजही लाखो लोक वडावर धागा बांधतात, पिंपळाला प्रदक्षिणा घालतात, औदुंबराखाली धूप लावतात, कारण त्यांचा विश्वास आहे की या झाडातून एक अद्भुत ऊर्जा, एक लाईफ फोर्स बाहेर पडते. गावाच्या सीमेला ही झाडं जाणून बुजून लावली जात, गावाचं संरक्षण, शुद्ध हवा आणि सकारात्मक ऊर्जा देण्यासाठी. देवी देवतांच्या रूपात या तीन झाडांमध्ये हजारो वर्षांची शक्ती दडलीये. श्रद्धा असो किंवा विज्ञान, एक गोष्ट नक्की, वड, पिंपळ आणि औदुंबर ही नुसती झाडं नाहीत, ती आहेत आपल्या जीवनाची श्वास, आपल्या श्रद्धेची ताकद आणि आपल्या संस्कृतीचा वारसा. तुमच्या गावात कोणतं झाड जास्त पूजलं जातं? कमेंटमध्ये नक्की सांगा. सेन्स ऑफ वर्ल्डला सबस्क्राईब करा अशाच रहस्यमय आणि आध्यात्मिक कथा जाणून घेण्यासाठी.